नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बारामती तालुक्यातील जे गोविंद बाग जे पवार साहेबांचे अ, निवासस्थान आहे या ठिकाणी आहे. या ठिकाणी आज मोठ्या संख्येने इंदापूर तालुक्यातील अ, जे उमेदवार इच्छुक आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे असे उमेदवार आणि अनेक कार्यकर्ते ह्या ठिकाणी येणार आहेत. काही कार्यकर्ते आलेलेही पण आहेत. आता हे कार्यकर्त्यांचं येण्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे की जसं की इंदापूरमध्ये अ, एक वेगळंच वारं फिरत आहे विधानसभेचं, म्हणजे मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथं उपस्थित आहे आणि त्या उमेदवारांच्या काय अपेक्षा आहेत त्यांनी प्रत्यक्ष त्या अपेक्षा पवार साहेबांकडे मांडणार आहेत आणि आता पवार साहेब काय निर्णय घेणार आहेत हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने अनेक अ, उमेदवार, अनेक कार्यकर्ते ह्या ठिकाणी गोविंद बागेच्या ठिकाणी उपस्थित आहेत. तर चला आपण पाहू की नक्की त्यांच्या इच्छा काय आहेत आणि पवार साहेब त्यांच्या मागण्याबद्दल काय म्हणतात ते.
कार्यकर्ते इथे गोविंद बागेमध्ये साहेबांना भेटायसाठी आला होता, तर नेमक्या काय मागण्या होत्या आपल्या तुमच्या?
अ, काय नाही, गेले एक आठ दहा दिवसापूर्वीपासून इंदापूर तालुक्यामध्ये हा येणार हा जाणार अशी चर्चा चालल्यामुळं जे आम्ही सहा जण इच्छुक होतो त्यांची आम्ही काल एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एकमताने असं ठरलं की सहाच्या सहा जे इच्छुक पक्षाकडे उमेदवार आहेत त्यांनी साहेबांना जाऊन भेटायचं, साहेबांना इंदापूर तालुक्यातल्या भावना सांगायच्या. या निवडणुकीमध्ये लोकसभेला सुप्रियाताईंच्या विरोधामध्ये आजी माजी आमदारांनी जो विरोध केला होता तर तेच लोक येणार म्हणून कार्यकर्ता जे जिद्दीनं पेटला आणि कार्यकर्त्यांनी आमच्या प्रेशर टाकलं की तुम्ही साहेबांपर्यंत सुप्रियाताईंपर्यंत आम्हाला न्या, आम्हाला त्यांच्याशी बोलू द्या, लोकांच्या भावना इंदापूर तालुक्यातल्या साहेबांपाशी मांडायच्या होत्या म्हणून काल साहेबांशी संपर्क केला आणि मग आज साहेबांनी आम्हाला वेळ दिली आणि आता आम्ही साहेबांना भेटून साहेबांशी चर्चा आणि तालुक्यातल्या नेत्यांच्या काय भावना आहेत कार्यकर्त्यांच्या, जनतेच्या, हे आज आम्ही साहेबांना
काय साहेबांनी सा- शब्द काय दिला कार्यकर्त्यांना?
काय नाही, साहेबांनी सांगितलं की मी निष्ठावान कार्यकर्त्याला पक्षाची स्कोर कमिटी आहे, त्या स्कोर कमिटीच्या वतीनं आज एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही निर्णय घेऊ आणि जे इच्छुक आहेत त्यापैकी उमेदवार देऊ असं सांगितलं.
तालुक्यातून इंदापूरमधून कोण कोण इच्छुक आहेत आपल्याकडे?
आता जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेबजी जगदाळे आहेत, बांधकाम खात्याचे सभापती प्रवीण भैया माळे, पक्षाचे अध्यक्ष तेजसिंह पाटील आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य अमोल शेठ बिशे आहेत, माजी पंचायत समिती ज्येष्ठ नेते अशोक भाऊ घोगरे आणि मी स्वतः सागर दशरथ मिसाळ. आम्ही पक्षाकडे गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी मागणी केली होती, आम्ही इच्छुक आहे म्हणून इंदापूरमधून.
मग असं एक प्रकारे बोललं जातं की एक अं, या कार्यकर्त्यांचा आपल्या राष्ट्रवादी एस पी पक्षाच्या की हर्षवर्धन पाटलांना डायरेक्ट विरोध आहे, असं काय चर्चा आहे?
नाही नाही, काय झालं की ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील इंदापूर तालुक्यामध्ये आमदार होते त्यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार देऊन साहेबांनी आणि सुप्रियाताईंनी त्यावेळेस दादा बी आपल्याकडे होते, ताकद देऊन आम्ही हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला, भरणे मामांना निवडून दिलं. पण तालुक्यातल्या सद्यस्थिती जर तुम्ही पाहिलं, मीडिया असेल किंवा लोकांच्या भावना की आजी नको माझी नको, नवीन चेहऱ्याला उमेदवारी देणं ही काळाची गरज आहे. आणि एकदा या तालुक्याचा, आपल्या इंदापूर तालुक्याचा इतिहास आहे, पंधरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो उमेदवार पडतो तो परत इंदापूर तालुक्यामध्ये निवडून येत नाही. हा इंदापूर तालुक्याचा आजपर्यंत इतिहास आहे आणि ह्या लोकांच्या भावना आहेत. आमच्यापेक्षा लोकांचं मत काय किंवा लोकांच्या भावना काय आणि लोकांच्या जनसामान्याच्या भावना, सर्वसामान्याच्या भावना ह्या साहेबांना, सुप्रियाताईंना कळतायत.
काय सांगाल तुम्ही, का आज गोविंदबागेमध्ये आला आहात, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
आज गोविंद बागेमध्ये येण्याचं कारण एकच असं होतं की एक आठ दहा दिवस झालं इंदापूर तालुक्यात जी संभ्रमावस्था होती, तर तुमच्या मीडियाच्या माध्यमातून दाखवण्यात येत होतं की भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील साहेब यांना तुतारीचं उमे- तुतारी चिन्हावर लढणार. एक स- कार्यकर्त्यामध्ये संभ्रमावस्था जा- निर्माण झाली होती आठ दहा दिवसात. एक अ, लोकसभेला आपण ज्या अ, ताकदीने काम केलं आणि एवढा मोठा संच युवा कार्यकर्त्यांचा अ, सुप्रियाताईंना सपोर्ट करण्यासाठी सहा महिने झटतोय आणि आज विधानसभेला बी त्याच ताकदीने तेवढी तयारी आहे की अ, पक्षातीलच एक सक्षम उमेदवार असावा, यासाठी हे सर्व कार्यकर्ते आपल्या इंदापूरमधून आज अ, गोविंद बागेत आले. आणि त्याच्या मागे येण्यामागचं कारण असं आहे की ज्यांनी ज्या वेळेस लोकसभेला ताईंना विरोध केला ते जर प- पक्षाकडे उमेदवारी मागत असतील तर हे साफ चुकीचं आहे. मग ह्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी काम केलेले एक शून्य, त्याची बेरीज शून्य होती. ह्यासाठी एक कार्यकर्त्यांच्या संतप्त भावना किंवा मनातली एक रु- अं, खदखद हे व्यक्त किंवा एक साहेबांपर्यंत विचार जावा की पक्षातीलच उमेदवार आपला तुतारी चिन्हावरती लढणारा असावा, जे कोण सहायुच्यक आहे त्यामधील एक द्यावा, हे सगळ्यांचं ठाम मत झालेलं आहे. जो कोणीही दिला तरी तो आम्हाला मान्य आहे.
काय काय सांगाल, जर समजा प्र- प्रवीण भैया मानेंना जर उमेदवारी मिळाली तर अं, आप्पासाहेब जगदाळे किंवा इतर इच्छुक उमेदवार ते काम करतील का?
करतील ना. आता साहेबांच्या समोर त्यांनी अ, अ, सर्वांनीच अ, एक आता घोषणा केली की आम्ही जो हे सहापैकी उमेदवार जे आहेत आपल्या पवार साहेब अ, साहेबांवरती प्रेम करणारे, ते कुठलाही उमेदवार दिला तर आम्ही सगळेजण मिळून एकजुटीने काम करू म्हणून आता सर्वांनीच साहेबांच्या समोर अ, आपली स्वतःचे अ, बांधले.
अशी पण चर्चा आहे की बाबा प्रवीण भैयांना जर उमेदवारी मिळाली तर अं, नातेवाईक असलेले आप्पासाहेब जगदाळे, हर्षवर्धन पाटील यांचे काम करतील.
नाही नाही, कधीच नाही. कारण हे सर्व एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, आता इथं जे आलेले आहेत साहेबांकडे उमेदवारी मागण्यासाठी, आणि अ, जे साहेब ह्या सहापैकी जे निष्ठावंतांना जो उमेदवार देतील ना त्यांचंच काम करतील.
साहेबांनी काय शब्द दिला कार्यकर्त्यांना?
साहेबांनी असा शब्द दिलाय की आता जे अ, लोकसभेच्या वेळेस जे अ, शरदचंद्र पवार पक्षाबरोबर जे राहिले ते, आणि नंतर अ, आता जी स्कोर कमिटी आहे, जयंत पाटील साहेब असतील, आमचे जिल्हा अध्यक्ष असतील किंवा आमची सग अध्यक्ष बॉडी असेल, त्यांच्यावर तो नि- निर्णय ते दोन तीन दिवसामध्ये डिक्लेअर करतील. पण निष्ठावंतांनाच संधी देतील हे आता त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे.
काय सांगाल, निष्ठावंतांनाच अं, उमेदवारी द्यावी अशी साहेबांकडे कार्यकर्त्यांची मागणी, तुमचं काय मत आहे?
पवार साहेब जो उमेदवार देतील तो आम्हाला कार्यकर्त्यांना मान्य आहे.
मान्य.
पवार साहेबांनी उमेदवार दिल त्याला आम्ही दगडाला शेंदूर थापायचं म्हणलं तरी थापणार आहे आम्ही, काय अडचण नाही.
काय सांगाल का आज तुम्ही हजारो संख्येने गोविंद बागेत आलात, काय साहेबांनी शब्द दिला?
साहेबांनी शब्द दिला हे तुम्ही ऐकले सगळ्यांनी की साहेबांनी आता इथं कमिटी आहे आणि ते सगळे निर्णय घेणार आहेत आणि सर्वे ज्याचा येईल त्यालाच अं, या विधानसभेचं इंदापूरचं तिकीट मिळणार साहेबांनी सांगितलंय. आम्ही जरी सहा जण इच्छुक असलो तरी शेवट निवडून येण्याची कॅपॅसिटी किंवा इतर काही त्याच्या सगळ्या बाबी पाहूनच साहेब ठरवतील तो उमेदवार आम्ही सगळे निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यावेळेला फक्त लोकांच्या भावना होत्या की बाबा आमच्या सहा जणांपैकीच कोणाला तरी उमेदवारी द्यावी, कुणी बाहेरचा उमेदवार आयात करून त्याला तिकीट देणं काय लोकांना पसंत नाहीये. त्यामुळे ही लोक आज साहेबांना भेटण्यासाठी त्यांच्या कानावर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आली होती आणि त्यामुळे आता सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या, साहेबांनी त्यावर सगळं आपलं उत्तर सांगितलेलं आहे. त्यामुळं येत्या आठ दहा दिवसामध्ये जो साहेब निर्णय देतील तो आमच्या सगळ्यांनाच मान्य असणार आहे आणि आम्ही फक्त तुतारीचा उमेदवार कसा निवडून येईल, उमेदवार अ आहे का ब आहे हे आम्ही पाहणार नाही. तर साहेब जो उमेदवार देतील, सुप्रियाताई जो उमेदवार देतील त्याचंच आम्ही प्रामाणिकपणे काम करून या वेळेला मात्र विधानसभेला आम्ही बदल घडवून आणणार आहे, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
तुमच्या ज्या सहा उमेदवार आहेत तुम्ही त्यांचं एकमत होईल का किंवा का पाहुणा रावळ्याचं काय नात्या गोत्याचं राजकारण होईल?
नाही, असं काही एकमत नाही, पण सगळेजण आम्ही म्हणतो की बाबा सहा जणांपैकी शेवट कसं असतं, प्रत्येकाची मतं ही वेगवेगळी असतात, प्रत्येकाने काम केलं असतं, प्रत्येकाला वाटतं की मला उमेदवारी मिळाली पाहिजे, मी काय कमी, कुणीच कुणाला कमी नसतं, असं परिस्थिती असते. त्यामुळं याच्यामध्ये आम्ही असं हे केलं की बाबा तुम्ही साहेब जे सांगाल सहा जणांपैकी त्याला आम्ही मा- मान्य आहोत आणि ते आम्हाला तुम्ही द्यावं, कारण शेवट भाऊभावाची सुद्धा घरात एकी होत नाही, हे सगळे तर वेगवेगळ्या घरातली माणसं आहेत आणि प्रत्येकाने काम केलंय, प्रत्येकाला वाटतं मी आमदार झाला पाहिजे, एवढी संधी परत वय जाणार आहे, कोणाचं काय होणार आहे, किंवा कोरोनासारखा एखादा आजार आला तर कोणी एखादा बुरकीत निघून बी जाऊ शकतो. त्यामुळं आता ह्याच्यातून प्रत्येकाला वाटतं की मला संधी मिळाली पाहिजे, त्यामुळे साहेब जी संधी देतील त्या माणसाचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू.